चलो.
सीधा चलो उधर.
काय मग गमते खाली पिली?
अरे मला गमते, पण तू तर सांग.
असं एकटं एकटं गमते का आता?
मला गमते, एकटंही गमते, सगळं ब बरोबर आहे मावाला.
काही विचार?
विचार गिचार काही नाही.
हा,
तू विचार सांग काय जे.
माया विचार आहे एखादी पाव बघ.
मग पाहा ना, मग मग तुम्हाला म्हणलं पहा म्हणून.
तुमची आहे का तयारी?
हो, पण ते पाहायचं मात्र.
तयारी आहे ना पण?
पण असली खूप पाहिजे फणसावली, नाही तर मग सारे गाव फिरून येईन गायच्या भोवती भावून देशानीचे भे.
बरं, नाही नाही, चांगली पाहू, चांगली पाहू.
हां, आणि बस.
भल्ली ऊन तपून राहिली सध्या, थोडंसं थंड थंड वातावरण पाहिजे. पाणी येऊ द्या जरासं.
हो हो, नाही झालं.
हां, जातो मग पाहाले. का तुम्ही चालता सगळं?
नाही नाही, तूच जाय.
म्या पाहिलेली जमन तुम्हाला पसंत येन?
हो, जमते जमते, हो, जाय.
म्हैस म्हणतो मी, बुड्याला म्हशीचा लय शोक आहे.
बहुत लंबा खेलोगे गिरधारी.
रिकामेच तर बसून आहे, कामं धंदेत नाही आता.
हा मग
चला ना सयारा पाहिले.
सय्यारा पाहिले हो का रे? बरं, तुले ते एक सिनेमा माहीत आहे का? त्याचं नाव खिलाफ होतं, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आला होता. त्याच्यात चंकी पांडे होता आणि हिरोईन होती माधुरी दीक्षित. ते तुम बन्सी बजाते हो, आजा सनम मेरी जान चली, हे गाणं होतं त्याच्यात आमच्या वेळेस. तर त्याच्यात त्या चंकी पांडेचं नाव होतं विक्की आणि माधुरी दीक्षितचं नाव होतं सोनू.
बैगन.
त्याचं जुगाड जमलं नाही, शेवटी दोघे मेले ते त्या सिनेमात. त्यावेळेस चुलत्यानं आम्हाला पागल केलं, तर आता पुतण्यानं तुम्हाला पागल केलं आहे. सय्यारा त्याचाच पुतण्या. पाहणेवाले बरबाद झाले आणि दाखवणेवाले मालामाल झाले. त्याच्या का सय्यारा पाहिले. जा वावरात नी ढोरं गिरं असेल तर पाय तिकडे.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
कवाय? हा, कवाय?
आता होय.
कोण्या गावची होय?
हैदराबादची बाबा.
हैदराबादची होय.
हम्म.
काय नाव आहे? हा,
दक्षिता.
तू नवरा नाही करत म्हणते ते.
अं, कसं आहे?
डीजे कोणता आहे?
पंकज.
पंकज डीजे वाजते कसा सांग?
मस्त असते, दंत असते.
कसा?
हा.
हा,
अरे त्या मग ऐकते का टीचरवाला मा सोबती मिळून मित्र मित्र मा एक नंबर.